आजच्या घडीस काय झालं आहे, म्हणजे काय झालं की आपल्याला एवढा ठाम विश्वास झाला आहे की रिपब्लिक एक आभास उरलेला आहे. या <clears throat> काय काय झालंय, मोदींनी काय केलं या मागच्या 11 वर्षात, मोदींनी काय करून टाकलं या देशाचं की आपण स्पष्टपणे बोलू शकतो की हा एक आभास उरलेला आहे, हे रिपब्लिक नाही. काय <clears throat> तर आपण मोदींची जी काळी कृत्य आहेत त्याच्याकडे लक्ष देऊ. काय झालं की सगळं काही कॉन्सन्ट्रेशन ऑफ एक्झिक्युटिव्ह पॉवर या देशात ज्यावेळेस मोदी सत्तेवर आले 2014 पासून, तर त्यांनी आपलं PMOचं गठन केलं. लोक पाहतच बसले, पण ह्या सगळ्या घटना आपल्याला <clears throat> they have been happening passing us by. So त्यांनी PMO एक खूप ताकदवर PMO म्हणजे प्राईम मिनिस्टर्स ऑफिसनं तयार केलं. त्यात सगळे गुजरातले आपले त्याचे कॉन्फिडंट IAS officers वगैरे होते, सगळे जमा केले, आणखी त्यांनी ते <coughs> PMO मध्ये भरले आणि PMO एक सत्ता केंद्र बनलं. या देशात होतं की कॅबिनेट किंवा <clears throat> parliament वगैरे वगैरे ह्या गोष्टी होत्या, ह्याच्याकडेच खरी सत्ता होती. म्हणजे सत्ता असायला पाहिजे की गव्हर्नमेंट कसं चालतंय वगैरे वगैरे याच्यावर नियंत्रण असायला पाहिजे. पण ह्या गोष्टी त्यांनी निरर्थक करून टाकल्या. आज काय होतं की PMO मध्ये जे सेक्रेटरीज वगैरे असतात, मिनिस्टर्स असतात, त्यांचे सेक्रेटरीज वगैरे असतात, त्यांना काही किंमत उरली नाही. त्यांचे एक एक्स्ट्रा <clears throat> म्हणजे कॅबिनेटच्या बाहेर असणारे काहीतरी सिक्रेट काहीतरी वर्तुळ असते वगैरे, तिथे निर्णय घेतले जातात. आणि कोणतं ते वर्तुळाची नावं सांगायची गरज नाही, तुम्हाला बऱ्याच जणांना याची ओळख असेल, तर तिथे निर्णय घेतले जातात. ते निर्णय फक्त कम्युनिकेट केले जातात. तर सेक्रेटरीला सुद्धा PMO मधून सांगण्यात येते की असा असा निर्णय झालेला आहे. डिमॉनिटायझेशन असो किंवा GST असो किंवा कोणतेही असो, किंवा कोविडच्या वेळेस त्यांनी लॉकडाऊन केला, ते सुद्धा कोणत्याच मिनिस्टरला माहित नव्हतं. एकाएकी त्या तिथून ऑर्डर येते की ओके असं असं झालं आणि त्यामुळे हे सगळं इम्प्लिमेंट करायचं आहे. तर मिनिस्टर्स वगैरे किंवा मिनिस्ट्रीज ह्या फक्त इम्प्लिमेंटेशनच्या एजन्सीज उरल्या आहेत, तिथे निर्णय होत नाही. तर हे त्यांनी हा बदल केलेला आहे. हा बदल एक फार कॉन्सिक्वेन्शियल बदल आहे, पण आपल्याला काही समजलं नाही. PMO आधी सुद्धा अस्तित्वात होते, त्यामुळे आपल्याला असं वाटलं की okay, it's in continuum, the whatever is happening it's just a matter of extent. Okay. दुसरी गोष्ट त्यांनी काय केलं की capture and weaponisation of investigating agency, ही सगळ्याच्या परिचयाची आहे की ED येतो किंवा CBIची धाड पडते किंवा ITची हे करते किंवा NIA red करते. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्णपणे कॅप्चर केल्या, आणखी अस्तित्वात होत्या पण त्यांनी कॅप्चर केल्या आणि याला वेपनाइज केलं टू न्यूट्रलाइज the opposition वगैरे वगैरे. ओके. तिसरी गोष्ट त्यांनी केली क्रिमिनलायझिंग डिसेंट. त्यांनी येता येताच त्यांनी सगळ्या इन्स्टिट्यूशनल जे स्टेटचं इन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर होतं त्याचा ताबा घेतला पहिल्यांदा, की सगळीकडे आपापली माणसं एक PMO केला आपण बोललो. त्यानंतर त्यांनी मिनिस्ट्री सुद्धा जितकं शक्य आहे तिथे मोक्याच्या जागेवर सगळे आपली माणसं भरली. त्यामुळे त्याच्यावर एक नेटवर्क तयार झालं की जे काही तिथून PMOचा आदेश येतात त्याच्या विरुद्ध कोणी बोलणार नाही. त्यानंतर जे डिसेंटिंग व्हॉइसेस आहेत, कारण हे जे इन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर्स आहेत हे फॉर्मलाइज स्ट्रक्चर्स आहेत, त्याचा ताबा कोणी घेऊ शकतो. पण सिव्हिल सोसायटी आहे हे एक अमॉर्फस गोष्ट आहे. सिव्हिल सोसायटी आता पूर्ण असे पचरंगी लोक पसरलेले आहेत देशभर वगैरे, तर यांना कसं कंट्रोल करणार? तर त्यांना कंट्रोल करण्यासाठी त्यांनी भीमा कोरेगाव घडवून आणलं. ह्यासारखे असे काही निवडक लोकांना त्यांनी तुरुंगात डांबल्यानंतर त्यांची एक दहशत लहर पसरेल देशात, आणखी कोणीही त्याच्या विरुद्ध बोलणार नाही, कारण त्यांचे प्रोफाईल असे होते की they were representing something like a dissent. Okay, तो ह्या तऱ्हेनं त्यांनी पूर्ण डिसेंटलाच क्रिमिनलाइज करून टाकलं. असं मोदी बोलतो बरेचदा येऊन की हा जहाँ पे आलोचना नहीं होगा तो वह कैसी लोकशाही होगी वगैरे वगैरे, त्याच्या तो विरुद्ध करतो एकदम, त्याच्या तंतोतंत विरुद्ध करतो. या देशात आलोचना किंवा डिसेंटला काहीही जागा उरणार नाही असा बंदोबस्त करण्यात आला. चौथा, governors, court rulings and the legislature. ही गोष्ट आपल्या देशाचं एक बेसिक स्ट्रक्चर आहे की फेडरल स्ट्रक्चर, कारण ही एक डायव्हर्सिटीची लॅबोरेटरी समजलं जाते भारताला. इतकी डायव्हर्सिटी जगातल्या कोणत्याही देशात आपल्याला सापडणार नाही. त्यामुळे जरी आपलं सेंटर कॉन्स्टिट्यूशन मध्ये आपण त्याच्याकडे येऊ नंतर थोडं ब्रीफली, तर एक स्ट्रॉंग सेंटर म्हणून कॉन्स्टिट्यूशन मध्ये आपल्याला तयार केलेलं होतं. पण तरीही त्यांनी जे या स्ट्रॉंग सेंटरचे व्होटरीज होते, इव्हन बाबासाहेब सुद्धा स्ट्रॉंग सेंटरचे व्होटरी होते, पण त्यांना सुद्धा नेहरू, पटेल, बाबासाहेब हे सगळे स्ट्रॉंग सेंटरचे व्होटरीज होते, पण त्यांना सुद्धा ते फेडरल संकल्पना डावलता आली नाही. ऍक्च्युली फेडरल संकल्पना आपल्या कॉलोनियल रेजिम रूल्सच्या दौरानच आलेली होती, पण त्यांना ते डावलता आली नाही. हे फेडरल स्ट्रक्चर पाहिजेच होतं, कारण भारत वॉज अनगव्हर्नेबल अदरवाईज. पण त्या फेडरल स्ट्रक्चरला आणि त्याच्यासाठी मग पूर्ण यंत्रणा तयार झाली होती की ओके, स्टेटच्या लेजिस्लेचरला कोणते स्पेस राहील आणि सेंट्रलला काय करता येईल. तर आपल्याला सगळ्यांना माहित असेल कदाचित की there are three list in the constitution. एक स्टेट लिस्ट असते, एक सेंटरची लिस्ट असते, आणखी एक कॉन्करंट लिस्ट असते, जिथे दोन्ही गोष्टी म्हणजे दोन्ही सेंटर पण करू शकतो लॉ, आणखी स्टेट पण करू शकतो. तर ह्या तऱ्हेनं आपलं सगळ्यांना आपल्या आपल्या स्पेसेस वाटून दिल्या होत्या. तर त्यासाठी मग गव्हर्नर नेमला गेला. हा गव्हर्नर किंवा लेजिस्लेचर किंवा कोर्ट ह्या इन्स्टिट्यूशन्स मध्ये येतात सगळे. तर याच्यावर ज्यावेळेस कब्जा झाला तर त्यावेळेस यांना असं स्वरूप देण्यात आलं. अलीकडे तुम्ही पाहिलं असेल, आपल्या अलीकडे म्हणजे गवई चीफ जस्टिस होते परवा परवा तर एक निर्णय घेण्यात आला. 5 जजेसचे बेंचनी त्यांनी जो आधीचा एक निर्णय होता पारडीवाला जस्टिसनी घेतलेला, त्याच्या बेंचनी घेतलेला की गव्हर्नर किंवा प्रेसिडेंट ज्यावेळेस स्टेटचं काहीतरी बिल येते त्यांच्याकडे तर त्याला त्या 3 महिन्यामध्ये पास करावं लागेल. या बेंचनी त्याला काढून टाकलं की अशी घटनेत कुठे लिहिल्या गेलेलं नाही आहे की टाइम लिमिट लिहिला गेला नाही, त्यामुळे असं काही म्हणता येणार नाही. आणि गवई, मी कालच त्यांचा इंटरव्ह्यू बघत होतो तर तिथे सुद्धा त्यांनी सफाई दिली की ऑपरेटिंग पार्टमध्ये हे नाही म्हणून. मी आज माझा आर्टिकल आला असेल आज किंवा उद्या येईल कदाचित वायरमध्ये, तर त्याच्यावर मी लिहिलेलं आहे की basically it actually annulled something like a federal structure with one stroke. Okay, याला ज्यावेळेस सुप्रीम कोर्ट काही निर्णय घेते त्याला एक संदर्भ असतो, त्या संदर्भात निर्णय घेतले जातात, नाहीतर कॉन्स्टिट्यूशनचे इंटरप्रिटेशन कोणीही करू शकते. इंग्रजीत लिहिलेली आहे, कोणी चांगला इंग्रजी लिहिन जाणणारा माणूस कोणीही करू शकेल. But these are not kind of things which are expected from Supreme Court. Okay, so तिथे सुद्धा ह्याला एका तऱ्हेनं तुम्ही स्टेट लेजिस्लेचरमध्ये काहीही ठरवा, काहीही तुम्ही करा, तो सेंटरचा एजंट बसलेला आहे गव्हर्नर, तो काहीच करणार नाही, म्हणजे do nothing, that's all. त्याला काही करायची गरज नाही, त्याला तो चुप राहील बस, that's all. आणि तुम्हाला तो न्यूट्रलाइज करू शकेल. त्यानंतर त्यांनी काय केलं की fiscal centralization and financial leverage over state. तर ऐकलं असेल तुम्ही की सगळेजण बोंबलतात ते GST वगैरे लागू केल्यानंतर स्टेटला, because स्टेटचा जो फिस्कल पॉवर्स होते, जे टॅक्सेशनचे पॉवर्स होते वगैरे, ते सगळे काढून टाकले. आणखी आता GST हा सेंट्रली गव्हर्नड आहे, GST council असतो, तो सगळं मॅनेज करतो हे सगळं काम सेंटरच्या वतीनं. ते असं झालेलं आहे. आणखी त्यावेळेस तो GSTची जी भरपाई असते ती सुद्धा स्टेटना देण्यात येत नाही, किंवा जे सेंट्रल स्कीम्स असतात स्टेटमध्ये, डेव्हलपमेंटच्या स्कीम्स असतात, त्यांना स्टेटला स्क्वीज करण्याकरता तो त्याला एक वेपनच्या दृष्टीने किंवा त्याच्या लिव्हरच्या दृष्टीने तो ऑपरेट करतो आणखी त्या स्टेटना सगळं काही न्यूट्रलाइज करून टाकतो. Capture of constitutional regulators and appointment politics. हे जे रेग्युलेटर्स आहेत वगैरे, जसं इलेक्शन कमिशन आहे किंवा CAG आहे किंवा सॉलिसिटर जनरल आहे किंवा असे बरेचसे आपल्या घटनेच्या इन्स्टिट्यूशनल ढाच्यामध्ये असे लोक येतात जे रेग्युलेटर्स आहेत, त्यांच्या अपॉइंटमेंट आपल्या हातात केलं. अगेन ही गोष्ट तुम्हाला सगळ्याच गोष्ट सांगता येणार नाही ब्रीफली, पण इलेक्शन कमिशन ही एक कॉन्सिक्वेन्शियल गोष्ट आहे. ह्या देशाच्या डेमोक्रेसीचा तो वॉचडॉग आहे. जर तो इलेक्शन कमिशन एक रेफरी आहे नो, या बऱ्याचशा पार्टीज आहेत आपल्या ह्याच्यात आणि ते इलेक्शन लढतात आणि लोकांचं प्रतिनिधित्व करण्याकरता ते तिकडे उतरतात मैदानात, आणि त्याचा एक रेफरी असतो इलेक्शन कमिशन, तो ठरवतो आणि तो निर्णय देणार की कोण जिंकलं. तर तो इलेक्शन कमिशनची अपॉइंटमेंट आपल्या हातात त्यांनी घेतली. सगळा तो सुप्रीम कोर्टाचा लॉ वगैरे डावलून त्यांनी आपला ऍक्ट आणला की चीफ जस्टिस या कमिटीत राहणार नाही, तो स्वतः कोणाला तरी आपल्या मिनिस्टरला ठेवेल त्या कमिटीत आणि 3 जणांची कमिटी ही डिसाईड करून टाकेल. आणि एक नमुना आपला ज्ञानेश कुमार नावाचा नमुना आपल्याला इलेक्शन कमिशन मिळाला, त्याच्यावरून आपल्याला हे स्पष्ट होते की त्यांच्या अपॉइंटमेंट, त्यांचे प्रमोशन, त्यांचे त्याच्या बढत्या वगैरे सगळं काही सेंट्रलाइज करून केंद्राच्या हातात आलेलं आहे. Administration culture of loyalty and punishment, हे कल्चर तयार झालेलं आहे ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये की सगळ्यांनी फक्त एका जी रुलिंग पार्टी आहे त्याला लॉयल असायला पाहिजे, आणखी <clears throat> नसलं तर मग त्यांना पनिशमेंट. असे कितीतरी उदाहरणं आहेत आणि अधूनमधून तुम्हाला परिचयाचे असतीलच. कारण काही तुम्ही तिथे करा, पूर्ण ऍडमिनिस्ट्रेशन असं काही एक सूत्रांना बांधलं गेलेलं आहे की तिथे कोणी एक सरकार विरुद्ध शब्द सुद्धा उच्चारू शकत नाही, असं वातावरण, असं कल्चर निर्माण केलं गेलेलं आहे. 8, control over knowledge and narrative. संपूर्ण याच्यात तुम्हाला माहीत असेल मन की बात वगैरे वगैरे सगळे काही एकतर्फा काइंड ऑफ कम्युनिकेशन होते. तिथे this prime minister has not held any press conference over last 11 years. जगातलं सगळ्यात एकमेव उदाहरण आहे. Okay, even a dictators also held press conferences, but this man has never held any press conference so far. So this is an example. This is only जो काही म्हणेल ते तेवढंच फक्त नरेटिव्ह. स्कूलचे सिलेबसेस, आपलं करिक्युलम चेंज झाले आहेत. मुघल हिस्ट्री सगळे त्या वरुण ग्रोवरच्या भाषेत सांगायचं ते ताजमहाल कोणी बांधला, आता गॅप कसा फिल करणार, तर काहीतरी श्रीवास्तव डायनेस्टी आली होती इथे वगैरे वगैरे. तर असा जोक झालेला आहे. पूर्ण देशाची हिस्ट्री म्हणजे एक जोक आहे, स्टँडिंग जोक, आणि त्यांनी ही करून ठेवलेलं आहे. Now <clears throat> electoral leverage and PTP distortions, आपण याच्याकडे नंतर येऊ, कारण हे जे आपल्या देशातलं एक मुख्य कारण आहे हे असं होण्याच्या मागे, ही जी इलेक्शन सिस्टीम आहे या देशात ज्यावेळेस आणल्या गेली त्याच्याकडे आपलं लक्ष द्यायला पाहिजे, पण कोणाचंच इथे लक्ष जात नाही. ही एक दुःखद गोष्ट आहे. आपण खूप आपले तीरात अनुतानू संविधान की जय म्हणतो, पण आपल्याला हे समजत नाही हे असं कसं घडलं. हे मोदी एक माणूस, आपला टपरी माणूस येऊन इथे असं कसं घडू शकतो, <clears throat> पूर्ण देशाला गुंडाळून ठेवू शकतो, असं हे होते कसं संविधान असताना? This is what needs to be thought about. Normalizing emergency style governance without emergency. पूर्ण देशभर एक तऱ्हेनं अघोषित काय म्हणतात आणीबाणी तर ती चालू आहे, आणि त्याच्यासाठी त्याला इमर्जन्सीची घोषणा करावी लागली नाही. जशी इंदिरा गांधीला आपले कॉन्स्टिट्यूशन वाचून कलम हे करून ह्या कलमान्वये आम्ही आता इमर्जन्सी डिक्लेअर करत आहोत वगैरे वगैरे करावं लागलं, तसं करावं नाही लागलं. ते पूर्णच नॉर्मलाइज झालं आहे की इथे इमर्जन्सी सारखंच वातावरण राहणार, असं पूर्ण नॉर्मलाइज झाल्यासारखं झालेलं आहे. आणखी हे आपण नॉर्मलाइज आपण स्वीकार केलेला आहे.